समर्थ ज्वेलर्स दुकानावर कोयता बंदुकीचा धाक दाखवून दरोड्याचा प्रयत्न. शहरातील विजापूर रोडवरील आरटीओ ऑफिस जवळ असलेल्या गणेश नगरातील श्री समर्थ ज्वेलर्स या दुकानावर तीन दरोडेखोरांनी कोयता आणि नकली पिस्तूलच्या सहाय्यानं दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. यावेळी दुकान मालकाच्या प्रसंगवधानामुळे दरोडेखोरांच्या दरोड्याचा प्रयत्न फसला असून केवळ काचा फोडून दहा हजारांचं नुकसान झालं आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून दरोडेखोरांचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. याबाबत श्री समर्थ ज्वेलर्सचे मालक दीपक वेद पाठक, राहणार चौंडेश्वरी मंदिरजवळ, विजापूर रोड, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी सायंकाळी पावणे आठच्या सुमारास गणेशनगर येथील श्री समर्थ ज्वेलर्स या दुकानात दुकान मालक दीपक वेद पाठक तसेच एक महिला कर्मचारी व एक पुरुष कर्मचारी असं तिघेजण दुकानात होते. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या तीन दरोडेखोरांपैकी दोन दरोडेखोर हे काळे रंगाच्या सॅकबॅगसह दुकानात आले व एक जण दुचाकीवरच बसून राहिला. दुकानात आलेल्या दोन दरोडेखोरांपैकी एकानं कोयत्याचा तर दुसऱ्यानं नकली पिस्तूलचा धाक वेद पाठक व त्यांच्या दोन्ही कर्मचाऱ्यांना दाखवून दुकानातील सोन्याचे दागिने मागितले. दागिने न देता वेद पाठक यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. त्यावेळी एकानं कोयत्यानं दुकानातील काउंटरच्या काचा फोडल्या आणि दमदाटी करण्यास सुरुवात केली. दरम्यान मालकांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केल्यानं दोघे दरोडेखोरांनी दुकानातून बाहेर पडून दुचाकीवरील बसलेल्या आपल्या साथीदाराच्या सहाय्यानं दुचाकीवरून पळ काढला. या घटनेची माहिती दुकान मालक वेद पाठक यांनी तात्काळ विजापूर नाका पोलिसांना कळवल्यानंतर विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अधिकारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. यावेळी दरोडेखोर आले, त्यांनी दमदाटी केली व पळून गेले. ही घटना सर्व दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून याबाबत विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरोडेखोरांच्या शोधासाठी विजापूर नाका पोलीस ठाण्याचे चार पोलीस पथक तसेच शहर गुन्हे शाखेचे तीन पोलीस पथके कामाला लागली असून पोलिसांकडून या गुन्ह्याचा कसोशीनं तपास सुरू आहे.